अहमदनगर इथे बॅडमिंटन टुर्नामेंट जे झाले ते अति खूप छान झाले आणि आम्हाला इथलं वातावरण आणि सगळं अरेंजमेंट वगैरे खूप आवडलं. आणि आता आमची डबल्स मॅच झाली आणि आम्ही त्यात जिंकलो आणि ही माझी पार्टनर आहे.
आता डबल्स आमची झाली फायनल्स, आम्ही विनर आहो आणि अहमदनगरमध्ये येऊन छान वाटलं, म्हणजे वातावरण सगळं छान होतं, व्यवस्थित मॅचेस चालू होत्या.
आणि आणखी अहमदनगरमध्ये मॅचेस होत राहावे, कारण इथले कोर्ट्स, इथले अरेंजमेंट खूप छान आहे.
नमस्कार. आज अहमदनगर येथे under fifteen and under seventeen state championship, आज स्टेट बॅडमिंटन चॅम्पियनशिप आज पार पडली. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून मुलं अहमदनगरला आले होते आणि मागील सत्तावीस तारखेपासून हा इव्हेंट सुरू झाला होता, ज्याची सांगता समारंभ आज झाला. या इव्हेंटसाठी हजारहून एक हजार प्लस विद्यार्थी आले, स्टुडंट्स आले, प्लेयर्स आले आणि अहमदनगरला ही संधी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम तर महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनचा मनापासून आभार मानतो की ही संधी अहमदनगरला दिली, कारण अशा टुर्नामेंट जेव्हा अहमदनगरला होतात त्यातून नवीन खेळाडू घडतात, नगरच्या प्लेयर्सला एक मोटिवेशन मिळतं आणि आपल्याला चांगले प्रकारचे गेम इथं पाहायला मिळतात. या टुर्नामेंटसाठी शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनचं मुख्य प्रायोजकत्व होतं आणि अहमदनगर जिल्हा बॅडमिंटन असोसिएशननी ही टुर्नामेंट पार पाडली. मी सर्व खेळाडूंचा जे विजेता आहे त्यांचा मनापासून त्यांना अभिनंदन करतो आणि जे सर्व खेळाडूंनी यात भाग घेतलं त्यांचाही आभार मानतो की आपण आज अहमदनगरला येऊन आमच्या बॅडमिंटन असोसिएशन शान वाढवली. Thank you.
आज अ, राज्यस्तरीय बॅडमिंटन कॉम्पिटिशन या नगर जिल्ह्यामध्ये या संपन्न झाल्या आणि सत्तावीस तारखेपासून एक तारखेपर्यंत आज या स्पर्धा अति उत्साहामध्ये या ठिकाणी आपल्याला संपन्न असताना पाहायला मिळाल्या. खेळाडूंनी एक चांगल्या प्रकारे या स्पर्धेला सामोरे गेलेच, पण निश्चित या स्पर्धेचा एक वेगळा आनंद या सर्व खेळाडू बंधू भगिनींनी घेतलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं एक समाधान हे त्यांनी आज बोलून देखील दाखवलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरती देखील आपल्या सर्वांना पाहायला मिळत होतं. निश्चित अशा स्पर्धा या ठिकाणी असोसिएशनने आ- आयोजित करणे ही नगर जिल्ह्या दृष्टिकोनातून एक चांगली आनंदाची बाब आहे, कारण की महाराष्ट्रातून खेळाडू ज्यावेळेला या स्पर्धा स्टेट लेवलच्या आयोजित केल्या जातात तर महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या जिल्ह्यातनं खेळाडू आपल्या नगरपर्यंत येतात, नगरचं नावलौकिक तिथपर्यंत जातं. या सर्व क्रीडा स्पर्धेंकरता पुढाकार घेणारे शांतिकुमार मेरो मेमोरियल फाउंडेशनचे सर्वेसर्वा नरेंद्रभाऊ फिरोदिया असतील, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट कोठारी साहेब असतील, मिलिंदजी कुलकर्णी असतील, या सर्व मंडळींनी त्यांच्या असोसिएशननी पुढाकार घेऊन या सर्व स्पर्धा आयोजित केल्या गेल्या होत्या. त्यांचं मनापासून आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन यांनी अहमदनगर बॅडमिंटन असोसिएशन यांना संधी दिली घ्यायला.
तर ती आजपर्यंतचा रेकॉर्ड झाला आहे की आपल्या नगर जिल्ह्यात जेव्हा टुर्नामेंट होती राज्यस्तरीय, तर ह्याच्यात जवळपास सुमारे आठशे एंट्री झालेल्या आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातून आठशे मुलं खेळायला आलेले आहेत. आणि ही टुर्नामेंट अठ्ठा सत्तावीस तारखेपासून सुरू झाली. सत्तावीस आणि अठ्ठावीस टीम चॅम्पियनशिप होती आणि एकोणतीस ते एक तारीख ही इंडिव्हिज्युअल चॅम्पियनशिप होती. टीम चॅम्पियनशिपचा निकाल ऑलरेडी झालेला आहे, आत्ता फायनल सुरू आहेत, याचा पण निकाल लवकरच होईल. महाराष्ट्राची कॉम्पिटिशन इतकी वाढलेली आहे की क्वार्टर फायनलपासूनच सगळे जे सामने होते ते रोमांचक झालेले होते. आणि भ भविष्यात अजून अशा टुर्नामेंट इथे घडाव्यात, अजून इथे टुर्नामेंट ऑर्गनाईज कराव्यात, जेणेकरून नगरच्या मुलांना त्याचा फायदा होईल, ते याच्याहून प्रोत्साहन घेऊन शिकतील, ही आमची ह्याच्यातून इच्छा आहे.
आत्ता नुकत्याच अहमदनगर इथे पंधरा आणि सतरा वर्षा वयोगटाच्या राज्य अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धा पार पडल्या आहेत आणि या स्पर्धेतील कामगिरीवरनं महाराष्ट्राचा संघ जो राष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार आहे त्याची निवड होणार आहे. या स्पर्धा अहमदनगर जिल्हा बॅडमिंटन असोसिएशननी अत्यंत उत्तमरित्या आयोजित केल्या, शिस्तबद्धरित्या आयोजित केल्या. त्या सर्व औरंगाबाद जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव श्री मिलिंद कुलकर्णी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेला पुरस्कार दिल्याबद्दल श्री नरेंद्रभाई फिरोदिया आणि शांतिकुमार फिरोदिया ट्रस्ट यांचंही मी अभिनंदन करतो. जिंकलेल्या सर्व खेळाडूंचं या ठिकाणी अभिनंदन आणि शुभेच्छा देऊन त्यांना पुढच्या वाटचालीसाठी मला असं वाटतं की त्यांना राष्ट्रीय स्पर्धेत देखील असंच यश मिळो अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.